नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून अटाळी आंबिवली येथील विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अटाळी आंबिवली या प्रभाग क्रमांक 7 मधील विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. कल्याण पश्चिमचे कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार निधीतून होणाऱ्या या विकास कामांचे भूमिपूजन माननीय नगरसेवक जयवंत भोईर आणि युवा सेना जिल्हा चिटणीस वैभव विश्वनाथ भोईर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यामध्ये धर्मवीर नगर ते सद्गुरु कृपाचाळ येथील गटार पायवाटा, अटाळ परिसरातील गटार पायवाटा, अमरदीप नगर येथील गटार आणि जानकीनगर विभागात बनवण्यात येणाऱ्या 150 मीटर लांबीच्या पायवाटा या कामाचा समावेश होता. या प्रसंगी स्थानिक लोकप्रतिनिधी गौरव जाधव, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, उपशहर संघटक प्रभाकर भोईर, विलास रंदवे मामा, मोहने मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, मारुती पाटील, सुरेश पाटील, हबप महाराज अंबादास पाटील, शाखा प्रमुख नवनाथ पाटील, शशिकांत पाटील, नारायण पाटील, गजानन पाटील, परशुराम भोईर, युवासेना शाखा प्रमुख निशांत भोईर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग, या प्रभागामध्ये मला वाटतं आज जवळजवळ 25, 20, 25 असा एक करोडो रुपयाचा दादांनी आमदार साहेबांनी इथं फंड दिलेला आहे. आणि खरोखर मारुती पाटील साहेब बोलल्याप्रमाणे अटालीवर दादांचं खूप प्रेम आहे, कारण मी सतत बघत असतो की महिन्यातून 2 महिन्यातून 15 दिवसातून सतत उद्घाटन होत असतात आणि असाच प्रेम तुमचा कायम राहील, तुमच्यावर आमचं प्रेम कायम राहील. या कार्यक्रमासाठी खास करून आपले या भागाचे महाराज अंबादास महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत. गजानन पाटील, तरे सुरेश पाटील, भोलेनाथ बुवा, तरे सर्वच कंपनी आणि आपले बुवा आंबिवलीचे बुवा खूप धावत असतात ते. आणि आपले आमदार साहेबांचे चिरंजीव वैभव भोईर. आजचा कार्यक्रम खूप आनंद वातावरणात झालेला आहे, कारण मला वाटतं इथं बऱ्याच दिवसापासून पायवाटा असते, गटारा असेल, लाईट असेल, पाणी असेल, बऱ्याच दिवसापासून समस्या त्या लखरलेल्या समस्या होत्या. आणि गोरख जाधव असेल, प्रभाकर पाटील असेल, मारुती पाटील असतील, सर्व म्हणजे प्रभाकर भोईर वगैरे सर्वच मंडळी नेहमी दादांकडे येत असते समस्या घेऊन. आणि मी नेहमी नेहमी बघत असतो की 2 दिवसात 4 दिवसात ते दादांकडे त्यांच्या फेऱ्या असतात, कारण ते कामं करून घेतात. नुसतीच कामं होत नाही, ते पाठपुरावा सुद्धा करावा लागतो त्याला. मग ठीक आहे, आमदार साहेब कधीच नाही बोलत नाही फंडासाठी. आज अटालीमध्ये मला वाटतं आता सांगितले मारुती पाटीलने की रस्त्याचं उद्घाटन मला मार्गेच झालेलं आहे, त्याच्या कामाला सुरुवात होईल.
मशानभूमी असेल, खूप अशी कामं आमदार साहेबांच्या फंडातून झालेली आहेत आणि पुढची राहिलेली कामं सुद्धा होतील. तुमची साथ आम्हाला, आमची साथ तुम्हाला, असा पकडून नक्कीच आपण आपल्या अटाळी गावाचा, वरोली गावाचा, आंबीचा विकास करू. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.